एका माहितीनुसार सोळा वर्षाची एक अल्पवयीन मुलगी तिच्या मैत्रिणीसोबत बांगलादेश येथून पुण्यात आली. त्या मैत्रिणीने भोसरी येथे काही दिवस तिला आपल्यासोबत ठेवले. सुरुवातीला दहा दिवस तिला पुण्यात फिरवलं आणि नंतर तुळशीबाग परिसरातील एका खोलीत ठेवले. त्यानंतर बुधवार पेठेतील एका रूममध्ये तिला डांबून ठेवण्यात आलं. तिच्या मैत्रिणीने बुधवार पेठेत तिची तीन लाखात विक्री करून बांगलादेशात पळून गेली, अशी पीडिता सांगत आहे. तिला या ठिकाणी वेश्याव्यवसायासाठी प्रवृत्त केले जात होतं. तसेच तू परदेशी नागरिक आहेस, खोलीबाहेर गेलीस तर पोलीस तुला पकडतील, असे तिला सांगितले जात होते. पण दोन एप्रिलला पीडितेने बुधवार पेठेतून पळ काढला. त्यानंतर ती शहरात घाबरून फिरत होती. नंतर तिने पोलीस ठाणे गाठलं. पीडितेने दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेतला. ज्या ठिकाणी डांबून ठेवले होते तेथे जात एका महिलेला अटक केली. एकूण चार ते पाच जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून राहिलेल्या आरोपींचा पोलीस शोध घेत आहेत. या घटनेमुळे शहरात मानव तस्करीचे प्रकार घडत असल्याचं दिसून येत आहे.